मुंबईतील बहुप्रतीक्षित कोस्टल रोड प्रकल्पातील वरळी ते मरीन ड्राईव्ह अशा एका मार्गिकेचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या मार्गिकेवरून मंगळवारपासून प्रवास करता येणार आहे. पण सध्या आठवड्यातील पाच दिवस सकाळी आठ ते रात्री आठ या वेळेत ही मार्गिका खुली असेल, तर शनिवार आणि रविवारी या मार्गिकेवरची वाहतूक पूर्णपणे बंद असेल. या मार्गिकेमुळे पाऊण तासाचा प्रवास आता अवघ्या पंधरा मिनिटात करणं शक्य होणार आहे. कोस्टल रोडला छत्रपती संभाजी महाराजांचं नाव देण्यात आलंय, तर संपूर्ण रस्ता हा टोलमुक्त असेल अशी घोषणा या आधीच करण्यात आली आहे. सर्व प्रकारची अवजड वाहनं, ट्रेलर, मिक्सर, ट्रॅक्टर, जड माल वाहनं आणि सर्व मालवाहू वाहनं, सर्व प्रकारच्या दुचाकी, सायकल आणि अपंग व्यक्तींच्या मोटारसायकल, तीन चाकी वाहनं, टांगा, हातगाड्या आणि पादचाऱ्यांना देखील इथं बंदी असेल. एकंदरीतच बेस्ट एस टी बसेस, प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनच या कोस्टल रोडवरून जाऊ शकतात. चौदा हजार कोटी रुपयांचा खर्च करून नरिमन पॉइंट ते दहिसर विरार पर्यंत दहा पूर्णांक अठ्ठावन्न किलोमीटर लांबीचा हा प्रकल्प आहे. या मार्गावर दोन पूर्णांक शून्य सात किलोमीटर लांबीचे दोन जुळे बोगदे आहेत. या रोडमुळे अंदाजे सत्तर टक्के वेळेची बचत आणि इंधनात चौतीस टक्के बचत होणार आहे.